कच्चा कांदा खात असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. 1. बऱ्याच वेळा गुडघेदुखी, मुक्कामार, सांधेदुखी यामुळे शरीरावर सूज येते. सुजलेल्या ठिकाणी कांद्याचा रस लावल्याने सूज कमी होते. 2. शरीरातील रक्तस्राव थांबवण्यासाठी कांदा महत्त्वाचा आहे. नाकातून रक्तस्राव होत असेल त्यावेळी कांदा फोडून त्याचा वास घेतल्यास रक्तस्राव नियंत्रित करता येतो. यामुळे अनिमिया आजारही दूर होतो. 3. कांदा शरीरात रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम करतो. यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असे अनेक गुण असतात, जे शरीराला निरोगी बनवण्यास तसेच इम्युनिटी वाढवण्यास मदत करतात. 4. कांदा नियमितपणे खाल्ल्याने हृदयाचे आजार होत नाही. लाल कांदा खाल्ल्याने प्रोस्टेट आणि पोटाचा कॅन्सर होण्याची शक्यता कमी असते. त्याचप्रमाणे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकून हृदयाचे आरोग्य वाढवण्यात लाल कांदा फायदेशीर ठरतो. याला नियमितपणे खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशरही नियंत्रणात राहते. 5. पचनाच्या समस्यांवर कांद्याचे सेवन फायदेशीर ठरू शकते. पचनक्रिया मजबूत करण्यासाठी आणि पोट निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही कांदा सॅलडच्या स्वरूपात खाऊ शकता. 6. उपाशीपोटी कांद्याचा रस पिल्याने साखर कमी होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.